बिग बॉसच्या घरात या आठवड्यात खूप मोठा ट्विस्ट येणार आहे, कारण सूत्रांच्या माहितीनुसार या आठवड्यात बिग बॉस मराठीच्या घरातून एक नाही तर दोन सदस्य घराबाहेर जाण्याची शक्यता आहे. बिग बॉस मराठीच्या सीझन 6मध्ये या आठवड्यात मोठा धक्का बसणार आहे. कोणाचे स्वप्न तुटणार, कोणाचा खेळ संपणार हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. या आठवड्यात 9 नॉमिनेटेड सदस्यांपैकी कोणाला मिळाले आहेत सगळ्यात जास्त वोट, कोण आहे नंबर 1 वरती आणि कोण आहे बॉटममध्ये, आणि या आठवड्यात कोणता सदस्य बिग बॉस मराठीच्या घराचा निरोप घेणार आहे, तसेच या आठवड्यात खरंच डबल इव्हिक्शन होणार आहे का, या आठवड्यात दोन सदस्य बिग बॉस मराठीच्या घराचा निरोप घेणार आहेत का, पाहूयात याबद्दलची पूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये. त्याआधी आपल्या Filmy uchapati या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. त्याआधी पाहूया डबल इव्हिक्शन म्हणजे काय. साधारणपणे दर आठवड्याला एक स्पर्धक घराबाहेर जातो, पण जेव्हा बिग बॉस म्हणतो डबल इव्हिक्शन तेव्हा घरातल्या समीकरणांना हादरा बसतो. दोन स्पर्धक एकाच वेळी बाहेर जातात, एकाच कुटुंबातील दोन चेहरे गायब होतात आणि उरलेल्यांच्या खेळावर याचा परिणाम होतो. सूत्रांच्या माहितीनुसार TRP वाढवण्यासाठी, कंटेस्टंटमध्ये भीती निर्माण करण्यासाठी, स्ट्रॉंग वर्सेस वीक खेळाडू वेगळे करण्यासाठी बिग बॉसने असा निर्णय घेण्याची शक्यता आहे. घरात काही स्पर्धक फक्त सेफ गेम खेळतायत तर काही जण मुद्दाम वाद, भांडण, ड्रामा करतायत आणि बिग बॉसला हवा आहे खरा खेळाडू, खरा कंटेंट. पाहूयात कोणकोणते सदस्य आहेत या आठवड्यात नॉमिनेटेड आणि कोणता सदस्य वोटिंगमध्ये कोणत्या नंबरवरती आहे आणि कोणत्या सदस्याला महाराष्ट्राने भरभरून वोट दिले आहेत आणि कोणता सदस्य आहे खतऱ्यामध्ये. तर नंबर 9 वरती आहे ओंकार राऊत. ओंकार राऊत याला सगळ्यात कमी वोट मिळत आहेत. ओंकार राऊत याचा गेम घरामध्ये इतरांच्या तुलनेत खूप वीक आहे. या आठवड्यात ओंकारचा मित्र आयुष संजीव याने ओंकारला नॉमिनेट केल्यामुळे तो खूप दुखावला गेला होता. दोघांमध्ये आता वाद निर्माण झाला आहे. तसेच घरातील मुद्द्यांमध्ये त्याचं इंडिव्हिज्युअल असं मत दिसत नाही आणि त्याला बिग बॉसच्या घरात खुलायला अजून खूप वेळ लागणार आहे. मात्र यावेळी ओंकार राऊतवरती इव्हिक्शनची तलवार लटकती राहणार आहे. Omkar Raut Bigg Boss Marathi season 6च्या चौथ्या आठवड्यातून घराचा निरोप घेऊ शकतो. तर नंबर 8 वरती आहे आयुष संजीव. आयुष संजीव याला देखील खूप कमी वोट मिळत आहेत. आयुष संजीव हा या आठवड्यात फारसा काही दिसला नाही. बिग बॉस मराठीच्या 4 आठवड्यांपैकी केवळ मागच्या आठवड्यात कॅप्टन्सी टास्क आणि कॅप्टन बनला होता तेव्हाच आयुष त्याचे मुद्दे मांडताना आणि घरामध्ये त्याचा वावर दिसला होता. मात्र या आठवड्यात तो आजारीसुद्धा असल्याकारणाने त्याचे कोणते इंडिव्हिज्युअल असे मुद्दे दिसलेले नाहीयेत. त्यामुळे प्रेक्षकांना आयुषचा गेम फारसा आवडत नाही. त्यामुळे आयुष संजीववरती देखील या आठवड्यात इव्हिक्शनची टांगती तलवार असणार आहे. दरम्यान आयुष संजीव हा देखील बिग बॉस मराठीच्या घरातून एविक्ट होऊ शकतो. तर नंबर 7 वरती आहे प्रभू शेळके.
प्रभू शेळके हा शोचा आणि प्रेक्षकांचा देखील फेवरेट बनला आहे. प्रभू हा त्याचे मुद्दे व्यवस्थित मांडतो, घरामध्ये त्याचा वावर दिसतो आणि तो प्रत्येक टास्कमध्ये आणि इतर गोष्टींमध्ये प्रेक्षकांना एंटरटेन करताना दिसत आहे आणि प्रेक्षकांना त्याचा गेम आवडत आहे. वोटिंगमध्ये तो 7व्या क्रमांकावरती जरी असला तरी देखील तो सहजासहजी घराबाहेर जाणार नाही. प्रभू शेळके हा या आठवड्यात सेफ असणार आहे. तर नंबर 6वरती आहे दीपाली सय्यद. दीपाली सय्यद हा महाराष्ट्राचा ओळखीचा चेहरा आहे. तसेच प्रेक्षकांना तिचा गेमही आवडत आहे आणि दीपाली सय्यद ही प्रत्येक मुद्द्यामध्ये दिसते. तिचा घरामध्ये वावर तसेच ती टास्कमध्येही 100% देताना दिसत आहे. त्यामुळे प्रेक्षक तिला चांगल्या प्रकारे वोट करत आहेत. या आठवड्यात दीपालीसुद्धा सेफ असणार आहे. तर टॉप 5मध्ये आहे अनुश्री माने. मागील काही आठवड्यांमध्ये अनुश्रीचा गेम निगेटिव्ह दिसत होता. निगेटिव्ह वक्तव्य करत असल्याकारणाने तिचा गेम प्रेक्षकांना आवडत नव्हता. मात्र या आठवड्यात तिचा गेम पॉझिटिव्ह दिसला आहे. या आठवड्यात अनुश्री मानेचा गेम प्रेक्षकांना आवडला आहे. प्रेक्षकांनी तिला या आठवड्यात भरभरून वोट दिले आहेत. सोशल मीडियावर देखील तिची फॅन फॉलोविंग तगडी आहे. तसेच शोसाठी अनुश्रीचे कॉन्ट्रीब्युशन देखील खूप आहे आणि बिग बॉस अनुश्रीला सहजासहजी घराबाहेर काढणार नाहीत. त्यामुळे अनुश्री माने देखील या आठवड्यात सेफ असणार आहे. तर नंबर 4वरती आहे राकेश बापट. राकेश बापट देखील घरामध्ये तितकासा ॲक्टिव्ह नाही आहे, मात्र त्याचे चाहते खूप असल्याकारणाने त्याला भरभरून वोट मिळत आहेत. तसेच तो घरामध्ये इतरांच्या तुलनेत जास्त दिसत नाहीये. तर नंबर 3वरती आहे सचिन कुमावत. सचिन कुमावत यांना प्रेक्षकांचे भरभरून प्रेम मिळत आहे. प्रेक्षक त्यांना खूप सारे वोट करत आहेत. घरामध्ये त्यांचं कॉन्ट्रीब्युशन कमी असलं तरी मुद्द्यामध्ये ते स्पष्टपणे बोलतात. या आठवड्यात सचिन कुमावत हे इमोशनल झाले होते. त्यांच्यात आणि दिव्यामध्ये नॉमिनेशन टास्क दरम्यान इमोशनल सीन पाहायला मिळाला. प्रेक्षकांना तो सीन खूप भावला आणि त्यामुळे प्रेक्षकांनी सचिन कुमावत यांना या आठवड्यात भरभरून वोट दिले आहेत. मात्र सचिन हे टॉप 3मध्ये वोटिंगच्या बाबतीत असले तरी देखील त्यांच्यावरती इव्हिक्शनची टांगती तलवार असू शकते. सचिन कुमावत हे देखील बिग बॉस मराठीच्या घराचा निरोप घेऊ शकतात. तर टॉप 2मध्ये आहे दिव्या शिंदे. दिव्या शिंदेचा सोशल मीडियाचा चाहता वर्ग खूप मोठा आहे. दिव्याला चाहते भरभरून वोट देत आहेत. घरामध्ये दिव्या मुद्दे व्यवस्थित आणि रोखठोकपणे मांडते. दरम्यान या आठवड्यात दिव्या शिंदे ही फारशी काही दिसली नाही. मात्र तरी देखील प्रेक्षक दिव्या शिंदे हिला खूप पसंत करत आहेत आणि तिला भरभरून वोट देत आहेत. तर नंबर 1 वरती राज्य करत आहे रोशन भजनकर. सुरुवातीच्या आठवड्यापासूनच प्रेक्षक रोशन याला खूप प्रेम देत आहेत. वोटिंगमध्ये तो नेहमीच नंबर 1 वरती राहत आहे. घरामध्ये त्याचा गेम इतरांच्या तुलनेत वीक असला तरी देखील प्रेक्षक त्याला पाठिंबा देताना दिसत आहेत. दरम्यान रोशन हा देखील या आठवड्यात सेफ असू शकतो. तसेच सूत्रांच्या माहितीनुसार या आठवड्यात डबल इव्हिक्शन झाले तर ओंकार राऊत आणि सचिन कुमावत हे दोन सदस्य बिग बॉस मराठीतून इव्हिक्ट होऊ शकतात.
आणि जर सिंगल इविक्शन झालं तर ओंकार राऊत हा बिग बॉस मराठीच्या घराचा निरोप घेऊ शकतो. दरम्यान बिग बॉस मराठीच्या चौथ्या आठवड्याचे हे आहेत वोटिंग ट्रेंड. या टॉप 9 सदस्यांपैकी तुमचा आवडता सदस्य कोणता, तसेच घरामधील इतर आवडता सदस्य कोणता आणि कोणत्या सदस्याने या आठवड्यात बिग बॉसच्या घराचा निरोप घ्यायला हवा, तसेच डबल इविक्शन झाल्यास कोणत्या दोन सदस्यांनी बिग बॉस मराठीच्या घराचा निरोप घ्यायला हवा हे आम्हाला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. मनोरंजन विश्वातील अशाच घडामोडी आणि बिग बॉस विषयीच्या अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या Filmy uchapati या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.